Hi Prakashji, hi. Hi Sagar, hi, good afternoon Sagar. Like done, thank you so much. जेवण सकाळी डोसा आणि चटणी बनवलेली, आता राईस आणि आमटी बनवते, मग झालं जेवण. हां हां, माझी तब्येत छान आहे. I am fine. <laughs> तुमची तब्येत काय म्हणते? तुम्ही कसे आहात? बोला सागर, बोला बोला. झाला का नाश्ता, जेवण? डोसा, हा डोसा आणि चटणी बनवलेली. हाय, बोला बोला सागर. तुमच्या आशीर्वादाने मस्त. मस्तच राहा. बोल कल्याण, हाय, शुभ शुभ दुपार. छान दिसतंय, thank you. काय जेवलात सागर? कल्याण भाऊ, आरती झाली का? हाय अंजली ताई, हाय. Like thank you Anjali ताई. पूजा ताईची लाईव्ह संपली. नमस्कार रुबी, नमस्कार नमस्कार अंजली ताई. सकाळी नाश्ता केलाय. ओके ओके. जेवण झालं का? नाही ताई, आता बनवते. सकाळी डोसा आणि चटणी बनवलेली उशिरा, आणि आता आता हरभऱ्याची आमटी बनवते, राईस बनवते बस. चालू आहे का? हा, काय मग आज काय बनवतेस? सागर एक मी हो काय? अंजली दी नमस्कार.
कल्याण दादा, जेवण वगैरे झालं का? प्रकाश दादा नमस्कार. काय बनवतेस आज अंजली ताई? सोयाबीनची, अरे वा, सोयाबीनची भाजी का? ओके. मी आता भात लावते अगोदर, मग बनवते आमटी वगैरे. भाजीचं बघू आता काय करायचं ते. बाकी घरी सर्व कसे आहेत ताई? प्रकाशजी, तुमचं झालं जेवण? खाणाऱ्यांना टेन्शन नसतं, बनवणाऱ्यांना टेन्शन असतं काय बनवायचं. खरंय खरंय ग. आणि त्यात आणखीन एकाला एक आवडतं तर दुसऱ्याला दुसरं आवडतं, मग सगळंच बनवायला लागतं. मी जेवलो. ओके, काय जेवलात प्रकाश दादा? अंजली दी बरोबर बोलता. हा खरंय, नाहीतर काय, खरंच असतं, बनवणाऱ्याला टेन्शन असतं. हो ना प्रकाश दादा, सकाळी भाजी काय बनवायची, परत रात्री भाजी काय बनवायची. खरंय, आईचं पण असंच असतं. <laughs> आणि खाणारे सहज म्हणून जातात की हे काय बनवलं, ते काय बनवलं, है ना? तुम्ही पण असंच करता का प्रकाश दादा? काहींचं असं काही नसतं ना, जे मिळेल ते खातात.
हे thanks कल्याण. घरात आम्ही तिथे तिघे आहोत आणि तिघांची भाजी अलग. हो का? माझ्या घरी अजून दोन लहान आहेत ना, अजून तरी मी मोठ्यासाठी, ओके सॉरी सॉरी सॉरी, अजून तरी मोठ्यासाठी मी वेगळं वेगळं बनवते ना, माझे मिस्टर लगेच मला बोलतात, असं आतापासून करणं बंद कर, नाही तर पुढे जाऊन तुला त्रास होणार आहे. प्रकाश दादा, सगळ्यांच्या घरी तोच प्रॉब्लेम आहे. हो ना, सगळ्यांच्या घरी. बरं बरं, नो thanks no sorry, <laughs> चुप, मी काय बोलतच नाही. सगळ्यांच्या घरी सेम प्रॉब्लेम आहे. मी पण काल ना अंजलीताई हाच विचार करत होते की मी सोयाबीनची भाजी बनवू उद्या, पण नंतर ना भाज्या ऑर्डर केल्या, मग नंतर मग राहून गेलं. नमस्कार, शुभ सकाळ, तुमचा दिवस चांगला जाओ, तुम्ही नेहमी खुश राहा. Thank you Mangesh, thank you तुम्ही पण. अंजली दी, तुम्ही लाईव्ह केव्हा घेणार आहेत? अंजली ताई हल्ली लाईव्ह खूप कमी घेतात ना, कधी कधी घेतात ते पण नाही कळत, कधीतरीच घेतात ना ताई. त्या दिवशी मी मला नंतर घेऊन झाल्यानंतर दिसलं नोटीस, म्हणजे बघितलं मी कमेंट. सुपर thanks, बघितलं का रेसिपीच्या व्हिडिओ? हो, मी कमेंट पण I think me like केले वाटतं, का नाही केलं मलाच नाही आठवत. तुमचे सर्व ड्रेस छान आहे. Thank you so much Mangesh. Prakash दादा, माझ्या लाईफला मला वेळच नसतो, मला स्वतःला व्हिडिओ सुद्धा. हा नाही, हल्ली ताईंचे व्हिडिओज कमी झाले आहेत पहिल्यापेक्षा, है ना ताई? मग लाईव्ह नको घेऊ ताई, पण व्हिडिओ तरी रोज टाकत जा, लॉंग व्हिडिओज तरी टाकत जा रोज. ते ज्वेलरीचे टाकत होतीस ना, मध्येच बंद का केलंस तू? तुझं काम तू कर ना, पण शूट करायला काय आहे त्यात? काय असं एडिटिंग वगैरे तर काही गरज नाही आहे ना एडिटिंग करायची फार काही. मंगेश, माझा कसा आहे येल्लो ड्रेस? <laughs> मंगेश, तुमचा डीपी ठेवा ना, आम्ही पण तुमचा ड्रेस पाहतो. ओके अंजली दी.
काय मी आता ना चण्याची आमटी बनवते. सकाळी डोसा चटणी बनवली ते तर आहेच. आता राईस लावलाय आणि आता हरभऱ्याची आमटी बनवते. हाय अजय पाटील, हॅलो. आता प्लीज हे नका बोलू हा. प्रकाश दादा, मी आकाशवाणी आहे. कधीतरी कधीतरी विजली चमकते म्हणजेच लाईव्ह घेते. मी कधी पण लाईव्ह घेते. जाऊ दे, घेत जा पण. Good afternoon madam, good afternoon Ajay. तुम्ही कानातले बदलले वाटतं. हां हां, कानातले बदलले हे बघ. शुभम यादव, हाय शुभम. पहिले तर मी दादा व्हिडिओ टाकत होते, आता ते 2 3 4 5 असेल. हा ना, तेच ना, खूप कमी टाकायला लागलेस तू आता व्हिडिओ. लय बारीक लक्ष आहे. मी रोज तुमची शॉर्ट व्हिडिओ बघतो. खरंच बघता की असंच सांगता बाबा? जर खरंच बघताय तर कमेंट करायची. तू खूप दिवसांनी आली. हो का? तुम्हीच खूप दिवसांनी आलात, मी तर रोज येते. अजय मॅडम टी शर्ट घातलं. Yes yes, today I wear T shirt. Anjali ताई, मी तुम्हाला सब केलं आहे, प्लीज रिटर्न मी. अंजली ताई, प्रियंकाचं पण चॅनल आहे, तिने तुम्हाला सब केलेलं आहे. तिचे पण व्हिडिओ पाहता येईल, तिला पण करा सब. भाजी भाजी बघू आता, भाजी बी आणून ठेवले सगळं काही. हां, मी आज घोसाळ्याची भाजी बनवते. काय बनवायचं अंजली ताईंसारखं आता बोलल्या ना, सेम मला पण प्रश्न पडतो रोज काय बनवायचं. हो का त्या शुभम, मी रोज घेते रे लाईव्ह, चेक करत जा. स्वतः येतोय कधीतरी अमावस्या पौर्णिमेला घोसाळ्याची भाजी.